एका छोट्या गावात आरव नावाचा एक मुलगा राहत होता. गाव साधं होतं, लोक साधे होते, पण स्वप्न मात्र खूप मोठी होती. आरव लहानापासूनच शांत होता. इतर मुलं मैदानात खेळायची, भांडायची, जिंकायची, पण आरव कोपऱ्यात बसून काहीतरी बघत राहायचा. लोक कसे बोलतात, कसे वागतात, कसं जगतात. लोकांना वाटायचं, हा मुलगा फार काही करणार नाही. शाळेतले तो टॉपर नव्हता. ना तो फार हुशार म्हणून ओळखला जायचा, ना फार खोडकर. तो फक्त साधा होता. तुलना दहावीचा निकाल लागला. त्याच्या मित्रांना पंच्याऐंशी नव्वद टक्के आले. आरवला बासष्ट टक्के पडले. घरी शांतता होती. आई काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यात प्रश्न होते. वडिलांनी फक्त एवढंच म्हटलं, आता आयुष्यात नुसती मेहनत करावी लागेल. त्या रात्री आरव छताकडे बघत पडून होता. पहिल्यांदाच त्याला वाटलं, मी खरंच मागे पडतोय का? पण दुसऱ्या दिवशी तो उठला आणि स्वतःला एक प्रश्न विचारला, मी इतरांसारखा का बनायचं? मी माझ्यासारखाच का नाही बनू शकत? अपयश. कॉलेज सुरू झालं. आरवने इंजिनिअरिंग निवडलं, कारण सगळे घेत होते. पहिल्या वर्षात तो दोन विषयात नापास झाला. मित्र पुढे गेले. कोणी हसले, कोणी सल्ले दिले, हे तुझ्या बस बसचं नाही. त्या दिवशी तो खूप तुटला. कॉलेजच्या मागे बसून त्याने स्वतःशीच म्हणलं, कदाचित लोक बरोबर आहेत. पण घरी जाताना त्याने एक गोष्ट पाहिली. रस्त्याच्या कडेला एक माणूस छोटा दिवा पेटवत होता. दुपार संपत आली होती. अंधार पडायच्या आधीच आरवने विचारलं, आता का पेटवता? अजून उजेड आहे. तो माणूस हसला आणि म्हणाला, दिवा उशिरा पेटवला तर अंधार आधी पसरतो. तयारी आधी असावी लागते. त्या एका वाक्याने आरवला मनात काहीतरी हललं. बदल. त्या दिवसापासून आरवने एक निर्णय घेतला. तक्रार नाही, फक्त सुधारणा. तो रोज एक तास जास्त अभ्यास करू लागला. मोबाईल कमी, लक्ष जास्त. त्याने स्वतःला इतरांशी कम्पेअर करणं बंद केलं. कालचा आरव आणि आजचा आरव हीच त्याची स्पर्धा. सुरुवातीला फक्त दिसला नाही. महिला गेला महिना गेला, दोन महिने गेले, पण सहा महिन्यांनी ज्या त्याला बेसिक समजत होत नव्हतं, तोच इतरांना समजावू लागला. एकटेपणा. यशाच्या वाटेवर एक गोष्ट नक्की मिळेल, एकटेपणा. मित्र पार्टी करत होते. आरव लायब्ररीत बसलेला होता. कधी कधी त्यालाही वाटायचं, मी काही मिस तर करत नाही ना? पण मग त्याला आठवायचं, मोठं स्वप्न पाहणाऱ्यांना थोडं वेगळं जगावं लागतं. पहिलं यश. फिनाले इयरला कॅम्पस इंटरव्ह्यू होता. सगळे तणावात होते. आरवही होता, पण तयार होता. इंटरव्ह्यूमध्ये एक प्रश्न आला, तो दोनदा नापास झालता. तुम्ही तुला काय घ्यावं? तो थोडा हसला आणि म्हणाला, कारण मी हार मानली नाही. मी पटकन जिंकण्यापैकी नाही, पण मी थांबण्यापैकी नाही. पॅनल शांत झाला. दोन दोन दिवसांनी निकाल लागला. आरव सिलेक्ट झाला. तो रडला नाही, ओरडला नाही, फक्त डोळे बंद करून स्वतःला म्हणाला, उशिरा का होईना पण दिवा पेटला. खरी जाणीव नोकरी सुरू झाली. पहिला पगार होता. तो आला. तो थेट घरी गेला. आईच्या हातात पैसे ठेवले. आई म्हणाली, मला माहीत होतं तू उशिरा फुलशील, पण नक्की फुलशील. त्या रात्री आरव छताकडे बघत होता. पण त्यावेळी प्रश्न नव्हते, फक्त समाधान होतं. त्याला एक गोष्ट कळाली, वेगाने वाढणारी झाडं लवकर पडतात, हळू वाढणारी झाडं खोल मुळं धरतात. शेवटचा बोध, जर आज तुला वाटत असेल की सगळे पुढे गेलेत आणि तू मागे आहेस, तर लक्षात ठेव, उशिरा सुरू करणं म्हणजे हरलेलं असं नसतं. हळू चालणं म्हणजे थांबव थांबलेलं नसतं आणि साधा असणं म्हणजे कमकुवत नसतं. ह्याच्यातून असा बोध येतो की आयुष्यात लवकर चमकण्यापेक्षा उशिरा का होईना कायमचा प्रकाश बन, कारण जे दिवे उशिरा पेटतात तेच पुढे चालतात.